नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आठ हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी दहा हजार क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे एक हजार सातशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी सहा हजार क्विंटल आवक आली. जास्तीत दर एक हजार सातशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी सात हजार वीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर एक हजार सातशे बेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी दोन हजार दोनशे क्विंटल आवक आली. जास्तीत दर एक हजार सातशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पेन या ठिकाणी तीनशे सत्याऐंशी क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये क्विंटल. जाते लाल कांदा.